Hello friends, Rutu and Priya's foodie लाईफवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण उकडीचे मोदक बघणार आहे. तर आपल्या लाडक्या बाप्पांसाठी उकडीचे मोदक अगदी सोप्या पद्धतीने आणि न फसता कसे बनवायचे त्याची रेसिपी मी शेअर करते. तर आधी आपण सारण बनवून घेणार आहे. तर इथे सारण आपण ओल्या नारळाचं बनवणार आहे. तर त्यासाठी आपण नारळ पहिला खवून घ्यायचा आहे आणि जर किसणीने किसून घेतला तर तो मिक्सरमध्ये एकदा नक्की फिरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे कढईमध्ये एक चमचा तूप टाकायचं आहे, अर्धा चमचा खसखस टाकायची, थोडंसं तुपावरती परतून घ्यायची आणि मग खवलेलं खोबरं ह्यामध्ये टाकून ते पण तुपावरती एक मिनिटभर परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार गूळ ॲड करायचा आहे. आता इथे आपण गूळ पूर्ण मेल्ट झाल्यानंतर जोपर्यंत सारण आपलं एकजीव आणि व्यवस्थित त्यातलं पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. आता ह्या स्टेजमध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स हे ॲड करू शकता आणि एकदा मिश्रण थोडंसं कोरडं झालं की नंतर आपण ह्यामध्ये जायफळ वेलचीची पूड ॲड करणार आहे. आता हे मिश्रण आपण आपल्या पद्धतीने बनवलं तरी चालेल, प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने हे मिश्रण बनवतं. आता इथे आपलं को मिश्रण ऑलमोस्ट कोरडं झालेलं आहे. तर इथे आपण गॅस बंद करणार आहे आणि मिश्रण थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इथे तांदळाच्या पिठाला उकड घेणार आहे. आता हे तांदूळ वापरताना तांदूळ अगदी चिकट असला पाहिजे, नवीन असला पाहिजे आणि सुगंधित असला पाहिजे, जेणेकरून आपली उकड चांगली होते आणि ती चिरफळत नाही. तर इथे जितकं आपण तांदूळ घेतले तितकंच आपण दूध घेणार आहे. जसं की एक वाटी तांदूळ घेतलं असेल तर एक वाटी दूध घ्यायचे, ह्या प्रमाणामध्ये घ्यायचे आणि ह्या दुधामध्ये आपण एक अर्धा चमचा तूप टाकणार आहे. ह्याने आपली जी उकड होते ती खूप मौसूद होते, चिरफळत नाही आणि अगदी लोण्यासारखी तयार होते. आता इथे हे पीठ एकजीव करून घ्यायचे ह्या मिश्रणामध्ये आणि एक दहा मिनिटासाठी वाफून घ्यायचे. आता आपण इथे मिक्स करून झाल्यावरती झाकण ठेवून वाफून घेणार आहे. आता एक दहा मिनिटं वाफवल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे आणि आपली उकड काढून घ्यायची. आता ही उकड गरम आहे तेच आपण वाटीच्या साहाय्याने किंवा पेल्याच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहे. ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि नंतर हाताला सोसवेल इथपर्यंत झाल्यावर हाताने व्यवस्थित मळून घ्यायची. जर तुम्हाला तुमचं मिश्रण खूप कोरडं वाटलं तर किंचितसं गरम पाण्याचा हात तुम्ही लावू शकता आणि मग गोळा मळून घ्यायचा आहे. फक्त गोळा मळवताना मळताना अगदी व्यवस्थित मळायचा, त्यामध्ये अजिबात गठडे राहिले नाही पाहिजे, अगदी स्मूथ म्हणजे की लोण्यासारखा गोळा तयार झाला पाहिजे. तर पीठ मळायला किमान एक पाच ते दहा मिनिटं जातात, तर अगदी मौसूद होऊस तोपर्यंत आपल्याला पीठ मळून घ्यायचे. जर आपल्याला असं जमत नसेल तर आपण एखाद्या कापडामध्ये टाकून किंवा पिशवीमध्ये टाकूनही पीठ मऊ करून घेऊ शकता.
आणि पीठ मळताना हाताला थोडासा तुपाचा तूप लावून घ्यायचं आहे आणि मग पीठ मळायचं, म्हणजे आपल्याला ते मळताना अगदी सोपं जातं आणि हातालाही अजिबात चिकटणार नाही. जर उकड व्यवस्थित झाली तर आपलं पीठ खूप मऊ होतं आणि मळून मळून ते ह्या पद्धतीने झाल्यावरती आपण मोदक तयार करणार आहे. तर तुम्ही बघू शकता पीठ मळल्यानंतर अगदी मऊ सूद आणि लोण्यासारखं ते तयार होतं. आपण तुपाचं तुपाचं प्रमाण, दुधाचं प्रमाण आणि पिठाचं प्रमाण व्यवस्थित घेतलं तर आपले मोदक अगदी व्यवस्थित होतात. आता हे मोदक जर तुम्हाला हातावरती पारी करता येत नसेल किंवा जमत नसेल तर तुम्ही साच्याच्या साहाय्याने करू शकता. आता मी हाताने पारी कशी करायची तेही दाखवते आणि सा आपल्याकडे जर मोदकाचा साचा असेल तर साचा साच्यामध्ये कसं बनवायचं तेही मी इथे दाखवते. तुमच्याकडे जर पुरण यंत्र असेल तर त्यानेही आपण ही पारी दाबून घेऊ शकतो आणि मग केली तरीही चालते. तर ह्या पद्धतीने आपण हे सगळं व्यवस्थित पाऱ्या करून घेणार आहे. आता आपल्याला कितपत पाऱ्या जमतात त्या पद्धतीने त्या करून घ्यायच्या आहेत आणि मग त्याला मोदकाचा आकार द्यायचा आहे. आता मोदक करताना फक्त की आपण ह्यामध्ये सारण भरपूर भरायचे, म्हणजे मोदक आपल्या चवीला खूप छान लागतो. तर ह्या पद्धतीने आपण हाताने बनवून घेतलं तरी चालेल आणि बाकीचे मी साच्यामध्ये बनवून घेतलेले आहेत. तर साच्यामध्ये मोदक बनवताना त्यामध्येही भरपूर असं सारण भरायचे आणि मग नंतर वाफवून घ्यायचे. तर मोदक आपण बनवतोय तोपर्यंत एका साईडला पाणी वाफवायला ठेवले. आता आपल्याकडे जर मोदक वाफवायचं यंत्र भांडं नसेल तर तुम्ही चाळणीवरतीही ते व्यवस्थित वाफवून घेऊ शकता. तर आता ही पाण्याला चांगली उकळी आली तर मी इथे खाली आपल्याकडे जर केळीचं पान नसेल तर रुमाल ठेवायचं आणि मग त्यावर मोदक ठेवायचे, म्हणजे मोदक फाटत नाहीत किंवा ते खाली चिटकून राहत नाहीत, अगदी व्यवस्थित आल्हाद असे ते निघतात. तर इथे मोदक एक दहा मिनिटानंतर व्यवस्थित उकडून झालेले आहेत. अगदी दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचे आणि खूप छान असे वाफवून घ्यायचे. तर नक्की.